हा जो आहे हा आहे COC 671. म्हणजे जेवढ्या साखर उतारा देणाऱ्या व्हरायटी आपल्याला काढायच्या तर संशोधक प्रायोरिटीनं ह्याचा विचार जो आहे तो करतात की क्रॉस जो आहे तो ह्याचा त्याच्यामध्ये जे आहे ते केला जातो.
खड्डा साहेब यांचा खड्डा केला म्हणून 5 लागले.
म्हणजे अक्षरशः 8व्या <clears throat> 9व्या महिन्यामध्ये ह्याला म्हणजे आपण जर ह्या
ते आपण काय झाले आता ते तण झालं या तणनाशक फवारलं होतं. आता बाया लावून एकदा काढून घ्यायचं. आम्ही तणनाशक कमी फवारतोय, डायरेक्ट बाया लावून फवारतो.
तामिळनाडू ॲग्रिकल्चर विद्यापीठाचं जर आपण हे पाहिलं, लिटरेचर पाहिलं, तर 9व्या महिन्यामध्ये सुद्धा आपण ह्याला हार्वेस्टिंगसाठी घेऊ शकतो.
3 लाख तणनाशक मारलं, तणनाशक एकदा काढले, आता अजून एकदा बाया लावून काढायचं. ते पातळ होईल.
इथपर्यंत ह्याची ही हे आहे आणि अशा पद्धतीनं हा दिसतो. सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात जास्त काटे जे आहे ते ह्या व्हरायटीमध्ये असतात.
असं आहे समोर झालं का
जर आपण बघितलं तर हे सगळे काटे जे आहेत ते प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लिपशीतवर असतात.
एक आता अर्धा एक प्रसंगी पुन्हा खड्ड्यात लावा.
दुसरा विषय ह्याचं जे आहे ते पानसुद्धा जे आहे ते चांगलं हे झालेलं, असे रुंद पानं असतात एकदम, म्हणजे कम्पॅरेटिव्ह.
पहिला आलटून पलटून 2 वर्षच घेतो. आता हे दुसरं वर्ष हे झालं
आता काही म्हणजे ह्याच्यावर पण आहे हे सगळं. आता ह्याचं जर पाहिलं तर हे थोडंसं शायनरबत्तीसारखं दिसतंय, पण हा जो आहे तो चांगला ऊट झालेला आहे.
ते 2 वर्ष ठेवायचा, परत पुन्हा इथं लावा.
तर ह्याचं मात्र रुंद पान आहे.
गोडीला लय भारी. आता जरी तोडला तरी भारी, त्याने भरलं आता तोडायचं काढायचं.
ड्यूलॅप जो आहे तो एकदम विटकरी, डार्क विटकरी रंगाचा जो आहे तो ह्याचा असतो. आणि कांडे जे आहे ते व्यवस्थित पोचले तर चांगले ह्याचे पण लांब होतात. डोळा जो आहे तो अशा पद्धतीचा, हा काटे मात्र प्रचंड आहेत, लगेच लागले काटे हाताला. तर हे खोडवा काय कुठे गेले शेतकरी? त्याला अजिबात उन्हाळ्यात पाणी नव्हतं, एक अर्धा तासच फक्त जे आहे ते मोटर चालायची. पाणी अत्यंत कमी असताना सुद्धा उत्कृष्ट असा ह्याचा खोडवा सुद्धा जो आहे तो आलेला आहे.